गेले होते फक्त तेलाची बॅग आणायला आणि <laughs> तेलाची बॅग मी अजिबात आणली नाही आणि मी काय तर वेगळंच घेऊन आले आणि काय काय घेऊन आले ते तुम्हाला दाखवते. मी जी चूक केली आहे ती तुम्ही करू नका. तुरीची डाळ वगैरे, बाजरीचं ए ए ए उतरू ए बाई, मोबाईल नको ए ग बैस. शिवा बाई, वैशू तू खाली बैस ग. अगं तो पण तसंच करणार, तू नको ना करू तसं.
मला बघायची.
नाही राहू दे, चालू केलंय बस. साहित्य भरपूर आहे. अजून काय आहे ग Dmart मधनं आणलेलं? असं कसं बस, केवढं साहित्य आहे. बॅग मधनं पहिला काढूया काय. तर पिशव्या भरलेल्या आहेत आणि Dmart मधनं आणलेलं मी तुम्हाला सगळं दाखवते. इथे मी दोन किलो साखर आणले, दो अडीच किलो साखर आणलेली आहे. चाळीस रुपये किलोने साखर दिली आहे, एकशे एक रुपयाची. तर ही दो अडीच किलो आम्हाला पूर्ण महिना जाते, कारण फक्त वैशू आणि मीच तेवढं साखर म्हणजे चहा वगैरे घेतो. अदरवाईज सचिन घरी नसतोच, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आणि हे एकोणऐंशी एकोणनव्वद रुपयाचे चार कंटेनर आणले. तर मोठे कंटेनर आहे. आपल्या घरात तुम्हाला माहिती आहे स्टोरेजचा प्रॉब्लेम आहे किचनमध्ये, त्यामुळे मी म्हटलं हे घेणं चांगलं आहे. आणि प्लस तुमचा जर बजेट असेल तर आपण संक्रांतीला वाण पण देऊ शकतो. हे डब्बे खूप मस्त आहेत. त्यानंतर सचिन म्हटला की आता बाजरीची भाकर छान लागते हिवाळ्याची, तर बाजरीची भाकर घेतली आहे आम्ही दोन किलो. तर ही झाली आम्हाला ऐंशी रुपयाला, चाळीस रुपये किलोनं आम्हाला हे दिलंय, बाजरी दिली आहे. हां, तर मॅगीचं दोन पॅकेट घेतलेत, जे की मी मॅगी मुलांना मोस्टली देत नाही, कधी तर आजारी असेल तरच. तर दोनच मॅगी आणली, जास्त आणली की ती हे होते. त्यानंतर तुरीची डाळ दोन किलो आणली, त्यातनं आज मी बनवली आहे. तर दोन किलो तुरीची डाळ आणली बघा तीनशे पंच्याऐंशी रुपयाची.
पडते खाली.
हम्म त्यानंतर मंडळी हे मी आणले आहेत मेलोडीचे चॉकलेट्स, जे मला मिळाले आहे. ह्याची प्राइस कुठे आहे?
Chocolate chocolate chocolate.
हा, पन्नास रुपयाला पन्नास chocolates आहेत.
Chocolate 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 chocolate.
आणि इतक्या वेळ मी लपून ठेवलेलं, आता शिवचरण चॉकलेट मागते म्हणून त्याला द्यावं लागेल. हे घे,
ताई.
ताईला पण देऊ. ओके. हा, हे मी शोभासाठी टी शर्ट आणलंय, जे की एकोणपन्नास रुपयाचं आहे. डोरेमॉन आहे यामध्ये. तर बरं वाटतंय कधीतरी मुलांना थोडंफार घ्यायला. आणि डीमार्टचे कपडे चांगले पण असतात. हे वैशूसाठी नाईट वेअरला आणलंय, ज्याची प्राइस आहे नव्याण्णव रुपये. तर काय प्रॉब्लेम नाही तसं घरात घालायला. आणि हा एक तिचा आहे वन पीस सारखा नाईटी, तर हा आपल्याला अडीचशे रुपयाला पडलाय.
त्यानंतर हा त्यानंतर शिवबाला मी ही पॅन्ट घेतली जी दीडशे रुपयाला आणि ह्याची क्वालिटी खूप छान आहे, प्युअर कॉटन आहे. आणि मी जवळपास शिवचरणला बरेच कपडे Dmart घेतले डेली वेअरला, तर खूप छान असतात. मला ना मी रात्री खूप वेळ एडिटिंग करत असते ना, त्यावेळेस मला असं स्वीट खायची इच्छा होते, तर हे पन्नास रुपयाला सोनपापडीचं मी हे आणलंय. त्यानंतर हे कधी घेतलीस?
तूच तू म्हटली होती दोन पास्ता घे.
मी म्हटले होते काय? ठीक आहे. हे चीज मायक्रोनी पास्ता आहे, तर हे <clears throat> आपल्याला दुकानामध्ये पस्तीस रुपयाला मिळतं, पण Dmart आपल्याला हे तेहतीस रुपयाला मिळालं, म्हणजे दोन रुपयाचा डिस्काउंट पडला. तर मुलांना मूग डाळची खिचडी, तर तांदूळ आणि मूग डाळ मिक्स आहे, तर हे Dmart आपल्याला मिळालेले आहे अर्धा किलो सत्तर रुपयाला. तर मस्त आहे. डाळ म्हणजे दाल खिचडी जेव्हा आपण बनवतो ना, तर ॲक्च्युली ह्याच्यामध्ये प्रोटीन आहे ना मूग डाळ असल्यामुळे, तर आपण मुलांना बनवून देऊ शकतो. खूप छान आहे, इव्हन आपण पण खाऊ शकतोय. मी रेसिपी लवकरच म्हणजे नक्कीच शेअर करेल. हे आहे चिंग्स चायनीजचं व्हेज हक्का नूडल्स, जे की प्रचंड आवडतं, पण ते घरात बनवलेलं, बाहेरचं मी खात नाही. तुम्ही आजपर्यंत मला कधीच पाहिलं नसेल बाहेरचं खाताना, कारण मला आवडतच नाही. घरी बनवलेलं मात्र मी खाते, ते पण दोन तीन स्पून. वैशूला माहिती आहे मी नाही खात जास्त. तर ही गुळाची ढेप घेतलेली आहे, ज्याची प्राइस आहे नव्वद रुपये. त्यानंतर हे घेतलंय पेंड खजूर, ज्याची प्राइस आहे अर्धा किलो एकशे पंचावन्न रुपये. आणि छान आहे, मला आवडतं पेंड खजूर खायला. आम्ही सकाळी नाहीतरी तुम्हाला माहिती असेल मी डाएट करते माझं, ज्याच्यामध्ये हे बघा बिल आहे, हे मी तुम्हाला शेवटला दाखवते. त्यानंतर मी कोलम तांदूळ आणि पाच किलो कोलम तांदूळ आणि पाच किलो गहू आणलं होतं, जे मी ऑलरेडी वाटून ठेवलंय, त्याचं पीठ हे केलंय. पहिला मी पिठाचं पिशव्या आणायचे ना, ते मला आवडत नव्हतं, तर ते पाच किलो कोलम मी ऑलरेडी घेतलं होतं, तरी सुद्धा सचिननी आंबे मोहर हा तांदूळ घेतलाय, ज्याची प्राइस दोन किलो एकशे दोन किलो आणि वरती शंभर ग्राम आहे, तर ह्याची प्राइस आहे दोनशे पाच रुपये. सचिनला आवडतोय वासाचा तांदूळ, तर त्यांनी त्याच्यासाठी घेतलाय तो. कधीतरी अशी थोडी मोठी छोटी मोठी भूक लागलेली असते किंवा वरण भात म्हणा किंवा कशाबरोबर खायला हे असं असावं घरात, आणि आमच्याकडे नेहमी असतं. आता एक दोन महिने झाले मी का Dmart गेले नव्हते म्हणून ते सगळं संपलं होतं. तर हे एकशे एकशे एकोणचाळीस रुपयाला मला हे मिळालेलं आहे, अर्धा किलोचं शेव चिवडा, गार्लिक मिक्सचर चिवडा असं आहे. हे एकदम टेस्टी लागतं. जर मुरमुरे आणि हे मिक्स केलं तरीही एक नंबर लागतं.
पर्पल वाला ते बघ ना आता.
हा, त्यानंतर ही शेवया आहे, ज्याच्यामुळे वैशूला वैशूला प्रचंड आवडतात असं तिखट तिखट शेवाळ्या, आणि मला आवडतात गोड, तर असं आहे.
तिखट शेवाय. गोड. काय हे आहे माझं.
ही वैशूची शॉर्ट आहे जी मॅडम रात्रीला घालतात झोपताना.
ओ ओ पवार साहेब, ओ पवार साहेब, हा हे शेव आहे, हे फक्त आणि फक्त शिवचरणसाठी. शिवचरणला हल्दीरामचं आलू भुजिया प्रचंड आवडते. हे पंचावन्न रुपयाला मिळालं. मी मुद्दामून छोटं आणलंय कारण मोठं आणलं की तो पूर्णपणे ते घेऊन बसतो. त्यानंतर अगेन किसमीचं चॉकलेट घेतलंय, जे की मला प्रचंड आवडतं. मी लहानपणीपासून हे खाते आणि अजूनही मला खूप आवडतं. छोटं मोठं भूक लागली किंवा गोड खावं असं वाटलं की मी ते खात असते.
आई
हा, हे अगेन दोन पास्ता घेतले होते वैशूने. शेंगदाण्याचं हे घेतलं आहे, शेंगदाणे. हा, शेंगदाण्याची प्राइस एकशे पंच्याण्णव रुपयाला आपण एक किलो शेंगदाणे घेतलेले आहे.
शेंगदा
हिरवा वाटाणा खूप टेस्टी लागतो. कितीला? पंच्याऐंशी रुपयाला अर्धा किलो घेतलेला आहे. आणि मला हे सगळं ना एका महिन्याला लागत नाही. हा, आता पुढचे तीन महिने डीमार्टला जायचं काम नाहीये मला. ठीक आहे, त्या स्वतःवर इन्व्हेस्टमेंट करायची म्हटल्यानंतर मी हे घेतले आहे अंजीर, जे की मला मिळाले आहेत आठशे नव्याण्णव रुपयाला प्राइस होती, पण डीमार्टला काहीतरी वेगळ्या प्राइसमध्ये मिळाले मला, बहुतेक पाचशे का काहीतरी रुपयाला अंजीर मिळालेला आहे. हा, पाचशे आणि वरती काहीतरी अमाऊंट होती, तर बिलमध्ये असेल. अजून मी हे पण घेतले, अक्रोड पण घेतले. विषय असं असणार कुठेतरी अजून एक आण बरं, याच्यामध्ये आहे नक्की.
असं ह्याच्यामध्येच आहे की आहे ना. हा
तर हे मी स्वतःसाठी घेतलंय आणि मुलांना पण देणार. आता हिवाळा पण आहे आणि आपल्याला खूप गरजेचं आहे. साबुदाणा घेतलेला आहे, जे वैशूला प्रचंड आवडतं. एक किलो घेतलाय, जवळपास तीन ते तीन ते चार महिने आरामात जाईल. हे मिल्कशेक मध्ये टाकण्यासाठी मी हे फुटाणे घेतलेत, जे की पन्नास पन्नास रुपयाला आहे. त्यानंतर अर्धा किलो चवळी घेतली आहे एकशे सव्वीस रुपयाला. हा, एकशे सव्वीस रुपयाला. हे हक्का नूडल्स. इलायची घेतलेली आहे. आता लाडू वगैरे आपण करू हिवाळ्याचे तर त्यामध्ये लागेल, किंवा आपण चहा वगैरे करतो नॉर्मली त्याच्यात पण लागतं. त्यानंतर अजून चिक्की घेतलेली आहे, हे मी विसरलेले. चिक्की वैशूला फार आवडते है ना, तर ही कितीला पडली होती ग? ही मला पडली तीस रुपयाला, सहा पीसेस आहे चिक्कीचे. पोहे सचिनचे फेवरेट आहे. मी एक किलो पोह्याचं पॅकेट घेतलंय चौऱ्याऐंशी रुपयाला. आणि नाही वैशू, हे असला एक बॉक्स आतमध्ये बघ बरं कुठं खाली पडलेला असेल जा,
बाबा म्हटले होते व्हाईट पोहे घ्यायचे नाही.
असू दे की. आणि हे हक्का नूडल्सचं चिंग चायनीजचा मसाला घेतलेला आहे. आणि पेंड खजूर मी दोन पॅकेट घेतले होते, बाय वन गेट वन. नाही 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 बाय वन गेट वन नाही, ते काय असंच दोन लागतातच मला. तर मंडळी तीन किलोचं हे घेतलंय सर्फ एक्सेल, जे वॉशिंग मशीनच्या तिथे ठेवलंय. हा दाखव. तर हे घेतलंय अक्रोड, तर वॉलनट ज्याला अक्रोडच म्हणतात जर मी चुकीची नसेल तर. याच्यामुळे आपला हेअरफॉल बऱ्याचपैकी कंट्रोल होतो. ह्याच्यामध्ये इतके न्यूट्रिशन आहे जे आपल्या केसांसाठी खूप गरजेचे आहे, तर त्यामुळे मी हे घेतलं. तर लवकरच मी माझा डाएट तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जे हेल्दी न्यूट्रिशन असावं, मल्टीविटॅमिन्स आपण कसे कन्झ्युम करायला हवे. तर हे सगळं पकडून माझं सात हजार रुपये बिल झालं. अजून हा माझा एक ड्रेस बाकी आहे, ते पण तुम्हाला दाखवते. हा अजून हे राहिलं, हे बघा, हे कार्पेट घेतलाय मी तीनशे तीनशे किती तीनशे पन्नास रुपयाला हे कार्पेट मला मिळालं. आणि हा हे हे कार्पेट सचिननी घेतलाय, हे पण साडेतीनशे साडेतीनशे नाही, हे कितीच आहे बघू.
आणि हे दुसरं कार्पेट बाबाने घेतलेलं.
हा हे तीनशे नव्याण्णवचं आहे कार्पेट. हे ग्रीप असली आहे ना की एकदा बसलं की माणूस हलत नाही, इतकी भारी ग्रीप आहे.
मी एकदा करून दाखवू.
त्यानंतर हे गलीचा टाईप कार्पेट आहे, हे मला प्रचंड आवडलं. मी मुद्दामून सगळं असं मॅचिंग घेतलं. बघा सोफ्याचं कवर मी फ्लिपकार्टवरनं मागवलं होतं पाचशे रुपयाला आणि हे मी Dmart घेतलं. अजून पुढच्या वेळेस प्लॅनिंग आहे काहीतरी वेगळं घ्यायचं, तर ते बघू. पण हे खूप मस्त आहे वेल्वेटचं कापड आणि खरं छान पडलं हे. माझा ड्रेस आहे तो पण तुम्हाला दाखवते काय. आणि तुम्ही सर्व मला इतकं छान सपोर्ट करताय, त्यामुळे मला इतकं भारी वाटतंय की नाही व्हिडिओ वगैरे करायचे खूपच भारी इंटरेस्ट येतोय. बरेच दिवस झाले आपण डिमोटिवेट होतो, पण आता डिमोटिवेट होणार नाही. किती पण काय पण काय पण होऊ दे.
काय म्हणते? काय म्हणत होती?
तर मंडळी मी ना हे असा ड्रेस घेतला माझ्यासाठी ब्लॅक कलरचा. तर हा मला इतका आवडला ना, म्हणजे सचिनला आवडला हा ड्रेस, त्याला फार आवडतो ब्लॅक कलर, डार्क कलर. तर हा असा मस्त असा सिंपल सोबर ड्रेस घेतलेला आहे मी. कसा वाटला सांगा. लवकरच घालेल, वैशूच्या शाळेची गॅदरिंग आहे त्या दिवशी मी घालणार आहे हा ड्रेस.
एटीन ला.
तर अशा पद्धतीने माझं ऐक पाठ दुखलं. अशा पद्धतीने सात हजार रुपये माझे झाले डीमार्टचे. नो रिग्रेट.
बिल दाखव ना, बिल दाखव ना.
हा दाखवते की बिल एडिटिंगच्या वेळेस. आणि सचिन मला म्हटला की हे आपलं हायेस्ट बिल होतं, इतक्या दिवसात आपण कधी सात हजार रुपये खर्च नाही केले, पण पाच हजार दिवाळी वगैरे असली की हे सहा हजार वगैरे. पण सचिनने अंडरपॅन्ट घेतला त्याच्या, त्याने टी शर्ट घेतलं त्याला, पुन्हा त्याला शॉर्ट्स पण घेतली आहे, ते त्यांनी त्याच्या कपाटामध्ये ठेवून दिलं. पुन्हा शिवचरणला कपडे, वैशूला कपडे, मी स्वतःसाठी हे पाचशे रुपये पाचशे नव्याण्णव रुपयाचा टॉप आहे, ह्याची क्वालिटी पण खूप सुंदर आहे, म्हणजे असला हेवी आहे खूप, तर हे घेतलं. मी मी का एवढा खर्च केला, मला माहिती होतं की बिल भरपूर होणार आहे, पण कसं असतं माहिती का, आपण जेव्हा स्वतः कमवत असेल ना तर ती गोष्ट खर्च करताना भीती वाटत नाही. आणि मला मला ती भीती नाही वाटली. दरवेळा सचिन मला पैसे देतो आणि मला म्हणतो की एवढा एवढा घर खर्च आहे तुला, चौदा हजार रुपये मला देतो तो. चौदा हजारमध्ये ए आवाज कमी कर की पिल्ल्या, चौदा हजार रुपयामध्ये मला सगळंच, मग रेंट सोडून बाकी सगळं मला बघायचं असते, दूध, पुन्हा मुलांचं खाणं पिणं, तर सगळ्या गोष्टी.
नाही.
पण यावेळी असं नव्हतं, यावेळी माझं मी स्वतः कमवते, माझं मी हे करते. गेल्या तीन महिन्यापासून मी एक रुपये पण घरात घेत नाही, सगळं माझं मी करते, त्यामुळे मला काय वाटलंच नाही. मी सचिनला म्हटलं there is no regression Sachin, म्हटलं मी आनंदित आहे. आणि आजपर्यंत आजपर्यंत बऱ्याच गोष्टी डीमार्टला गेल्यानंतर मला घ्याव्याशा वाटायच्या, जसं की वॉलनट झालं, पुन्हा अंजीर झालं, पुन्हा अशा बऱ्याच गोष्टी होत्या, कपडे म्हण किंवा काय म्हण, खाण्यापिण्यामध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी होत्या. पण मग मी काय करायचे, सचिनने दिलेले पैसे ना मी एक्स्ट्राचे बाजूला ठेवून द्यायचे सेव्हिंग्स म्हणून, आणि कधीतरी स्वतःवर खर्च करायचे. पण आता तशी वेळ नाहीये, मी माझ्यासाठी पण स्वतः घेऊ शकते, प्लस मी माझ्या फॅमिलीला पण घेऊन देऊ शकते. तर एक तो एक सेल्फ डिपेंडेंटपणा आला आहे. खरं तर ह्या सगळ्या गोष्टीचा श्रेय फक्त तुम्हालाच जातो, कारण ह्याशिवाय तुमच्याशिवाय ह्या गोष्टी शक्य नव्हत्याच. तर अशा पद्धतीने हा, आणि माझा आवाज कसा वाटतोय ते पण सांगा, कारण मी आज माईक वापरलेला आहे. माझ्या वाढदिवसाला मी माईक घेतला होता. हा माईक मला तीन हजारला दोन हजार पाचशे असं काहीतरी आहे का तीन हजार आहे, मला एक्झॅक्टली अमाऊंट माहीत नाही आहे, पण तीन हजारच्या जवळपास आहे हा माईक. दोन दोन माईक आहे, दोन माणसं बसून असं बोलू शकतोय. तर ए, ए, ए खोलू नकोस. तर चला मंडळी, मग आजचा डीमार्ट ग्रॉसरीचा व्हिडिओ इथे सेंड करते. आणि पुढचे तीन महिने तरी डीमार्टला जायची काही गरज नाहीये. पण हा, संक्रांतीच्या वाणासाठी मी खूप छान प्लॅनिंग केलेलं आहे. अशी वस्तू घेणार आहे, माझी फार काही ओळख नाहीये, पण एक आठ पाच ते सात किंवा आठ बायका येतील असं काहीतरी आहे. तर त्यासाठी तुम्ही मला सजेशन द्या ना की मी काय घेऊ, प्लस मी पण विचार केला आहे, ते पण तुम्हाला लवकरच कळेल. चला तर मग आजचा ब्लॉग इथे सेंड करते, भेटूया लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.